महाराष्ट्राचा राज्य महोत्सव असलेल्या गणेशोत्सवाचा समारोप होत असून सर्वत्र विसर्जन मिरवणुकाची तयारी सुरू आहे. पंढरपुरात विसर्जन मिरवणुकांचं स्वागत करण्यासाठी सर्व नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वागत कक्ष उभारलेत. आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल सावंत, मनसे नेते दिलीप धोत्रे तसेच माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे स्वागत कक्ष छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चौफाळा दरम्यान उभारले आहेत. सर्व मंडळांच्या विसर्जन मिरवणुका या ठिकाणी आल्यानंतर मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचे सत्कार या सर्व नेत्यांकडून केले जात आहेत. त्याचबरोबर मंडळाचे ढोल पथक, लेझिम पथक, जिवंत देखावे, मैदानी खेळ, ऐतिहासिक खेळ असं विविध सादरीकरण मंडळांकडून केलं जात आहे. त्यावरून गणेशोत्सव मंडळांचं गुणांकन होणार असून विविध राजकीय नेते व सामाजिक संघटना तसेच संस्थांकडून या मंडळांना पुरस्कार दिले जात असतात. या अनुषंगानं मंडळाचे परीक्षण या नेत्यांच्या स्वागत कक्षातून केलं जात आहे. गणेशोत्सवानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाचं वातावरण होते. विशेषतः विसर्जन मिरवणुकीच्या वेळी या उत्साहाला कमालीचं भरती आलेली असते. सर्व मंडळे आपापली कला सादर करत विसर्जन मिरवणूक काढत आहेत. त्याला राजकीय नेत्यांकडून प्रोत्साहन दिलं जात आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.